धुळे शहरातील भगवा चौक गणेश मंडळाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला असून मंडळाचे यंदा 23वे वर्ष आहे. माजी आमदार अनिल गोटे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, डॉक्टर अरुण साळुंके, युनियन बँकेचे शाखा अधिकारी सुबोध चोरडिया, उद्योजक अरुण केले, कार्यक्रमाचे आयोजक ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या उपस्थितीत भूमिपूजन सोहळा संपन्न झाला आहे. विघ्नहर्ता गणरायाचा गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असून 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असलेल्या विघ्नहर्ता गणरायाचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. येत्या 27 तारखेपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक गणेश मंडळांसह घरगुती गणरायाच्या आगमनाचा उत्साह सर्वत्र पाहायला मिळत आहे. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला गणेशोत्सव व्यापक स्वरूप प्राप्त झाले असून विविध सार्वजनिक मंडळांकडून विघ्नहर्ता गणरायाच्या आगमनाचा उत्साह पाहायला मिळत आहे. धुळे शहरातील तब्बल 23 वर्षांची परंपरा असलेल्या भगवा चौक गणेश मंडळाकडून गणरायाच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने दरवर्षी संपूर्ण 10 दिवस विविध उपक्रम साजरे केले जातात. 23 वर्षांपासून भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने विविध समाज प्रबोधनपर सजीव देखावे सादर केले जातात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा सेनेचे राज्य सचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या संकल्पनेतून समाज प्रबोधनपर सजीव देखावा सादर केला जातो. सालाबादाप्रमाणे यंदाही भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर गणरायाच्या मंडपाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला आहे.
भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. यंदाचं मंडळाचं हे 23वं वर्ष असून दरवर्षी समाज प्रबोधनपर देखावा सादर करण्याची, त्यासोबतच विविध सामाजिक उपक्रम राबवण्याची मंडळाची परंपरा असते. दरवर्षाप्रमाणे यंदाही भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे आणि त्याचाच यंदा हा भूमिपूजन सोहळा जो आहे तो नुकताच संपन्न झालेला आहे. या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे आणि तसंच माजी आमदार अनिल अण्णा गोटे यासोबतच सगळ्याच मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी आता हा भूमिपूजनाचा सोहळा जो आहे तो या ठिकाणी संपन्न झालेला आहे. भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने यंदा देखील समाज प्रबोधनपर देखावा या ठिकाणी सादर करण्यात येणार आहे. यासोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा सेनेचे राज्य सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या नेतृत्वाखाली विविध सामाजिक उपक्रम पुढील 10 दिवसात राबवण्यात येणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती नागरिकांनी यंदा देखील भगवा चौक गणेश मंडळाच्या सजीव देखावा पाहण्यासाठी यावं आणि या ठिकाणी भगवा चौक गणेश मंडळाला भेट द्यावी असं आवाहन या निमित्तानं आम्ही करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी माजी नगरसेवक नंदकुमार गोरे, भगवा चौक गणेश मंडळ अध्यक्ष धनंजय दीक्षित, दिलीप जगताप, अतुल पेडवाल, प्रवीण मुर्तडक, शक्ती शेठ बंगाली, मनोज गवळी, विनोद रणमळे, निलेश चौधरी, पंकज बागुल, आबा वाणी, कैलास चौधरी, अंकुश बोबडे, गणपत गोरे, नंदू अग्रवाल, अमोल गोरे, जीत पाटील, ऋषी वर्मा, मयूर वाघ, मयूर कुलकर्णी, इम्रान शेख, राकेश गुंडियाल, जयवंत गोरे, मंगेश पिंगळे, प्रमोद गुप्ता, ज्ञानेश्वर देवरे, दर्शन खंबायत, कुणाल मराठे, विक्की गर्ग, योगेश निकम, सौरभ जवराळ, पवन खांडरे, मुकेश जाधव, आशिष गोरे, निलेश महाजन आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.